हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल GK with शिल्पामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, कोणता जीव नरापासून मादी बनू शकतो? Option A dolphin, B eel fish, C octopus, D jellyfish. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑक्टोपस. ऑक्टोपस हा जीव नरापासून मादी बनतो. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात रात्र फक्त 40 मिनिटाची असते? Option A Pakistan, B Bharat, C America, D Norway. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये रात्र फक्त 40 मिनिटाची असते. प्रश्न तिसरा आहे, 5 लाख रुपयाची नोट कोणत्या देशात चालते? Option A Australia, B Vietnam, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशामध्ये 5 लाख रुपयाची नोट चालते. प्रश्न चौथा आहे, कोणता प्राणी स्वतःची त्वचा नैसर्गिकरित्या बदलू शकतो? ऑप्शन ए बेडूक, बी कासव, सी साप, डी जेलीफिश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साप. साप हा स्वतःची त्वचा नैसर्गिकरित्या बदलू शकतो. प्रश्न पाचवा आहे, काळे टोमॅटो कोणत्या देशात आढळतात? Option A Indonesia, B England, C America, D Bharat. Friends, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंग्लंड. इंग्लंड या देशामध्ये काळे टोमॅटो आढळतात. प्रश्न सहावा आहे, गरुड कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Egypt, B America, C Iran, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिका देशाचा गरुड हा राष्ट्रीय पक्षी आहे. प्रश्न सातवा आहे, जगातील सर्वात उंच माणूस कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए तुर्की, B Bharat, C America, D Norway.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तुर्की. तुर्की या देशामध्ये सर्वात उंच माणूस आहे. प्रश्न आठवा आहे, कोणता पक्षी तोंडातून आग सोडतो? ऑप्शन ए चंगुल, बी फ्लाइंग बर्ड, सी हरियाल, डी हमिंगबर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चंगुल. चंगुल हा पक्षी तोंडातून आग सोडतो. प्रश्न नववा आहे, कोणता पक्षी हात लावताच मरतो? ऑप्शन ए पारवा, बी चिमणी, सी टिटोनी, डी हमिंगबर्ड. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टिटोनी. टिटोनी हा पक्षी हात लावताच मरतो. प्रश्न दहावा आहे, जगातील सर्वात छोटी महिला कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए जपान, बी सिंगापूर, सी चीन, डी भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत. भारतात सर्वात छोटी महिला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.